Nagar News 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
चितळे रस्त्यावर धक्कादायक हल्ला, टेलर दुकानात घुसून तिघांवर प्राणघातक वार, सोनसाखळीही लंपास. शहरातील चितळे रस्त्यावर शनिवारी दिनांक 19 एप्रिल रोजी रात्री 9च्या सुमारास घडलेल्या या घटनेनं खळबळ उडाली आहे. SY teller दुकानात घुसून एका 8 जणांच्या टोळक्यानं तिघांवर प्राणघातक हल्ला केला. या हल्ल्यात टेलरिंग व्यावसायिक शंकर रामचंद्र नल्ला, वयवर्षे 60, राहणार तोफखाना यांचा मुलगा समर्थ आणि पुतण्या प्रसाद गंभीर जखमी झाले आहेत. शंकर नल्ला यांच्या डोक्याला धारदार शस्त्राने गंभीर इजा झाली असून झटापटीत त्यांच्या गळ्यातील अंदाजे 5 तोळ्यांची सोनसाखळी ही चोरीस गेली आहे. शंकर नल्ला यांचे टेलरिंगचे दुकान मिरवली दर्ग्याजवळ चितळे रस्त्यावर आहे. शनिवारी रात्री ते दुकानात बसलेले असताना सागर अडसूळ, ऋषिकेश रंगा, अभिजित अडसूळ व त्यांच्यासोबत 4 अनोळखी इसमांनी दुकानात घुसून लाकडी दांडके आणि धारदार शस्त्रांनी अचानक हल्ला चढवला. नल्ला यांच्या ओरडण्यावरून मदतीसाठी धावून आलेल्या समर्थ आणि प्रसादलाही बेदम मारहाण करण्यात आली. समर्थ याला दोन्ही हात, पाठ आणि डोक्यावर जबर मार बसल्यानं तो बेशुद्ध झाला. तिघांनाही गंभीर जखमी अवस्थेत तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले. हल्ल्याचे कारण 6 महिन्यांपूर्वी झालेल्या वादाशी संबंधित असल्याचे सांगण्यात येत असून हल्लेखोरांनी जीवे ठार मारण्याची धमकी देखील दिली आहे. या प्रकरणी तोफखाना पोलीस ठाण्यात सागर अडसूळ, ऋषिकेश रंगा, अभिजित अडसूळ आणि इतर 4 अज्ञातांच्या विरोधात प्राणघातक हल्ल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस करत आहेत.
Ahilyanagar शहरातील महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Nagar News 24 या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.